लोकनेता अशी ओळख असलेल्या धर्मवीर आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे या सिनेमाच्या प्रदर्शनाची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. या सिनेमात अभिनेता प्रसाद ओकने आनंद दिघे यांची भूमिका साकारली आहे. पण Balasaheb thakare यांची भूमिका कोण साकारणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. या सिनेमातील गुरुपौर्णिमा हे गाणं नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलं असून या गाण्यात Balasaheb thakare यांची झलक पाहायला मिळते. धर्मवीर सिनेमातील गुरुपौर्णिमा या गाण्यात Balasaheb thakare आणि आनंद दिघे यांच्यातील गुरुशिष्याचं नातं पाहायला मिळते. या गाण्यात अभिनेते मकरंद पाध्ये हे Balasaheb thakare यांची भूमिका साकारताना दिसत आहेत. मकरंद पाध्ये हे लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते आहेत. त्यांनी अनेक मालिकांमधून अभिनय केला आहे. याशिवाय अनेकदा त्यांनी ऐतिहासिक भूमिका साकारल्या आहेत. ते उत्कृष्ट फोटोग्राफरसुद्धा आहेत. त्याचबरोबर ते काही ॲड एजन्सीमध्ये सुद्धा काम करतात. तर तुम्ही धर्मवीर सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहात का? आणि या सिनेमातील Balasaheb thakare आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्याशी गुरुशिष्याचं नातं तुम्हाला कसं वाटलं? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.